एका छोट्या गावात एक गरीब कुटुंब राहत होतं. घरात आई, एक लहान मुलगा आणि त्याची आजी. दिवस कसेतरी जात होते. कधी अन्न मिळे, कधी उपाशीच झोपावं लागे. पण एक गोष्ट कायम होती, घरातल्या देवघरात स्वामी समर्थांची छोटीशी मूर्ती आणि त्या मूर्तीसमोरचा रोज जळणारा मातीचा दिवा. त्या दिवशी घरात काहीच धान्य नव्हतं. आई उदास बसली होती. मुलगा म्हणाला, "आई, आज दिवा लावायचं तेलही नाही. मग स्वामींना कसं दाखवायचं?" आईच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. तेवढ्यात दारावर कुणीतरी टकटक केली. बाहेर उभे होते एक वृद्ध साधू. गावठी कपडे, डोळ्यात अपूर्व तेज. तो साधू शांतपणे म्हणाला, "बाई, मला थोडं पाणी मिळेल का?" घरात काही नव्हतं, तरीही आईने प्रेमाने त्यांना पाणी दिलं. साधूने पाणी पिऊन घरात पाऊल ठेवलं आणि देवघरासमोर पाहिलं. "अगं, दिवा विझू देऊ नकोस. दिवा विझला तर मनातली आशाही विझते," ते म्हणाले. आईने हताशपणे उत्तर दिलं, "बाबा, तेलही नाही, अन्नही नाही. दिवा कसा पेटवू?" साधू हलकेसे हसले. "माझं एक ऐकशील? दिवा लाव. बाकीचं स्वामी पाहतील."